कधी कधी तुम्ही म्हणता की डॉक्टर, मी काहीच गोड खाल्लं नाही, डाएटही पाळतोय, परंतु सकाळी उठल्यानंतर रक्तातली साखरेची पातळी ही जास्त असते आणि त्याच वेळेस असं लक्षात येतं की झोपायला आपण उशिरा गेलो होतो, म्हणजे कदाचित बारा वाजता, एक वाजता. तर मग प्रश्न असा येतो की रात्री उशिरा झोपणं आणि साखर याचा काही परस्पर संबंध असतो का? तर त्याचं उत्तर आहे की हो, आणि तो पूर्णतः वैज्ञानिक आहे. आपलं शरीर रात्री विश्रांतीच्या वेळेत हे रिपेअर मोडमध्ये असतं. मेंदू, आपलं लिव्हर, आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम हे सगळं रात्रीच्या झोपेच्या वेळेस अगदी व्यवस्थितपणे काम करत असतं. रात्री जर झोप नीट झाली तर इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटीसुद्धा सुधारते, कॉर्टिसॉलची पातळी कमी होते आणि सकाळी साखर नियंत्रित राहायला याच्यामुळं मदत होत असते. परंतु जर तुम्ही रात्री झोपायला जर उशिरा गेले तर शरीराचं जे काही सर्केडियन रिदम आपण ज्याला म्हणतो, जे बायोलॉजिकल क्लॉक आहे, म्हणजेच दिवस रात्रीचं जे काही नैसर्गिक चक्र आहे, तर ते विस्कटलं जातं. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल की जे स्ट्रेस वाढवणारा हॉर्मोन आहे तर ते वाढतं आणि आपल्या लिव्हरमधून जास्त ग्लुकोज रक्तामध्ये सोडली जाते. याचा परिणाम म्हणजे सकाळची साखर जास्त निघते. यालाच वैद्यकीय परिभाषेमध्ये डॉन्स फेनोमेनॉनसुद्धा म्हणतात. परंतु जेव्हा शरीर झोपेत असताना थोडं थोडं ग्लुकोज तयार करतं तर याच्यावर उपाय काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्य तितक्या लवकर रोज एकाच वेळेस ठराविक वेळेमध्ये झोपायला जा. जर शक्य असेल तर दहाच्या दरम्यान झोपा, नाही शक्य झालं तर किमान अकरापर्यंत तरी झोपी जा. झोपण्यापूर्वी मोबाईल, स्क्रीन, टी व्हीचा तेज प्रकाश यांच्यापासून स्वतःला दूर ठेवा. झोपण्याच्या आधी हलके थोडेसे डीप ब्रिदिंग टेक्निक्स वापरा की जेणेकरून कॉर्टिसॉल कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही झोप म्हणजे काय फक्त लक्झरी गोष्ट नाही आहे की जी हे तुमच्या रक्तातील साखर कमी करणारं महत्त्वाचं औषधसुद्धा आहे. थोडक्यात काय तर रक्तातील साखर फक्त खाण्यानंच वाढत नाही तर ती झोपेच्या वेळेवर सुद्धा अवलंबून असते आणि रात्रीचं वेळेवर झोपणं हे अगदी लहानसं वाटणारं पाऊलसुद्धा मोठं आणि आरोग्यदायी परिणाम तुम्हाला देऊ शकतं. धन्यवाद.